नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling YouTube चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता 6वी मराठीचा 11वा धडा कविता माझ्या आज्यानं पंज्यानं या कवितेचा स्वाध्याय इथे सोडणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथून हा व्हिडिओ तयार करते. स्वाध्यायाचा पहिला प्रश्न 3-4 वाक्यात उत्तर लिहा. कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी व चऱ्हाटं वळल्यामुळे कोणती कामे करता आली? उत्तरे: कवीच्या आजोबा पणजोबांनी गोफणी व चऱ्हाटं वळल्यामुळे शेतातील पिकाची राखण करता आली. चऱ्हाटे वळल्यामुळे विहिरीतले पाणी काढण्यासाठी बांधलेली मोट चालवता आली, त्यामुळे शेताला पाट भरून पाणी मिळाले इत्यादी कामे करता आली. कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग केव्हा व कशासाठी केला? तर उत्तर आहे, जेव्हा दिवसभर शेतामध्ये काम करून शेतकरी दमून जातो, त्याला विश्रांतीची गरज असते, अशा वेळेला कवीच्या आजोबा पणजोबांनी विणलेल्या बाजेचा उपयोग शेतकऱ्याला आराम करण्यासाठी होतो. प्रश्न दुसरा आहे, शेती कामासाठी वापरली जाणारी साधने व त्यांचा उपयोग लिहायचा आहे. येसणी, तर उत्तर आहे, बैल उधळू नये म्हणून बैलाच्या नाकातून ओवलेली दोरी. गोफणी, शेताचे पाखरांपासून रक्षण करण्यासाठी पाखरांना पळवून लावण्यासाठी विणलेली दोरी. चऱ्हाट, मोटेला बांधण्यासाठी काथ्याचा वळलेला दोरखंड. बाजा, आराम करण्यासाठी विणलेली दोरीची चारपाई. काण्या, गुरांना बांधण्यासाठी वळलेली दोरी. दावणी, गोठ्यात गुरांना बांधण्यासाठी असलेले साधन. खेळूया शब्दांशी. शेवटचे अक्षर सारखे येणाऱ्या 5 शब्दांच्या जोड्या कवितेतून शोधून लिहायच्या आहेत. तर आज्यानं पंजानं, येसणी, पेरणी, गोफणी, राखणी, चऱ्हाटं, मोठ, दावण्या, काण्या. आता पुढचा प्रश्न आहे, आकृतीत दिलेले ग्रामीण भाषेतील शब्द प्रमाण भाषेत आपल्याला इथे लिहायचे आहे. इनल्या, विणल्या, तवा, तेव्हा, वाह्याची, वहायची, वहायची, साळला म्हणजे शाळेला. उपक्रम दिलेला आहे इथे. तुमच्या आईबाबांना विचारून तुमच्या घरातील आजोबा पणजोबांनी घेऊन ठेवलेल्या किंवा स्वतः तयार केलेल्या वस्तूंची यादी करा. जसं माझ्या आजोबा पणजोबांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू: बेसन, गोफण, दावणी, चारपाई, नांगर, इरले. शोध घेऊया. शोध घेऊयामध्ये आपण पहिला तर केलेला आहे. दुसरा प्रश्न आहे, आंतरजालाच्या साहाय्याने आधुनिक साधनांची माहिती घेणे शेतकऱ्यांसाठी खूपच फायद्याचं ठरू शकतं. चला प्रत्येक साधनाचा थोडक्यात विचार करूया. ड्रोनचा वापर शेतीत मोठ्या प्रमाणात केला जातो. पिकांची स्थिती तपासणे, फवारणी करणे, जमीन मोजणी करणे यासाठी ड्रोन अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे वेळेची बचत होते आणि खर्च कमी होतो, तसेच अचूक माहिती मिळवता येते. स्मार्ट सेन्सर्स, हे सेन्सर जमिनीतील ओलावा, पोषणद्रव्याची पातळी आणि वातावरणातील बदलाची नोंद करतात. त्यामुळे पाण्याचा योग्य वापर करता येतो, तसेच पिकांची वाढ चांगली होते. ऑटोमेशन, यंत्रणा आणि रोबोट्सच्या सहाय्याने शेतात विविध कामे आपोआप होतात, जसे की पाण्याचे व्यवस्थापन, खते घालणे, कीटकनाशक फवारणी आणि यामुळे कामाचा ताण कमी होतो आणि उत्पादन वाढते. अचूक शेती. यात GPS आणि GIS तंत्रज्ञानाचा वापर करून शेताच्या प्रत्येक भागासाठी विशिष्ट पद्धतीनं काम केलं जातं. जमिनीची माहिती, पाणी आणि खते यांचा अचूक वापर केल्याने पिकांची उत्पादकता वाढवता येते. मोबाईल ॲप्स. आंतरजालाच्या आधारित विविध ॲप्स शेतकऱ्यांना हवामान, बाजारभाव, पिकांच्या रोगाची माहिती देतात. तसेच शेतातील कामे आणि साधनांचे नियोजन करण्यासाठी ॲप्स खूपच उपयुक्त आहेत. या सर्व साधनांचा योग्य वापर केल्याने शेतकऱ्यांना कमी श्रमात जास्त उत्पादन मिळू शकतं. याशिवाय शेती अधिक शास्त्रीय पद्धतीनं करता येते. उपक्रम आहे कौटुंबिक नातेसंबंधावर आधारित कविता मिळवा, त्याचा संग्रह करा. उदाहरणार्थ आई, आजी, मावशी, ताई, वडील, आजोबा. तर आईवर: आई माझी गोड परी, तुझं हसणं म्हणजे श्रीमंती खरी, तुझ्या कुशीतल्या मायेचा तो स्पर्श देई मनाला हर्ष. वडील: तुझा कणखर हात, तुझं संरक्षण म्हणजे शिरावरील छत्र, तुझ्या शिकवणीने दिलं बळ आयुष्यात, तू असलास म्हणून मी उभा आहे सन्मानात. आजी. आजीच्या गोष्टीमध्ये चांदणं लुकलुकतं, तिच्या हातातलं जेवण स्वर्गाहून मधुर लागतं. तिचं प्रेम आहे बिनशर्त, नितळ आणि खळखळ, तिच्या हसण्यामागे मन सुखावतं प्रत्येक क्षण. आजोबांच्या आठवणींचा गंध सुगंधी, त्यांच्या गप्पा म्हणजे खजिना जुना अमूल्य ठेवी, त्यांची शिकवण आजही मार्ग दाखवते आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा मंत्र देऊन जाते. मावशीची हळवी हाक आहे खास, तिचा सहवास म्हणजे रोजचा सुवास. माझ्या बालपणीची ती होती साथी, आजही तिचं असणं म्हणजे सुखद सहवास. ताई. ताई माझी मैत्रीण खरी, तिचं मार्गदर्शन नेहमीच जाणवते खरं. तिचा आधार असला की जग जिंकता येतं. ताईचं प्रेम कधीच कमी होत नाही, ते कायम मनात राहतं. भाषेची गंमत इथे सांगितली आहे. मराठी विलोमपदे म्हणजेच वाक्य उलटे वाचले तरी अगदी तसेच असते. बघा ना, चिमा काय कामाची, भाऊ तळ्यात उभा, काका वाचवा काका, तो कवी डालडा विकतो, हाच तो चहा, तो कवी ठमाला माठ विकतो. तुम्ही अशा प्रकारचे वाक्य तयार करून पहा. धन्यवाद विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो. हा व्हिडिओ इथे आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.